समाज जो आहे मेघवाडीमध्ये राहणारा जवळपास दीडशे वर्ष हा तिथे राहतो. सगळं काही स्लम एरिया नाहीये, पण तरी देखील सर्वे केला आणि सर्वे झाल्यानंतर ऐंशी टक्के लोकांना अपात्र ठरवून ह्यांना देवनारच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार हे अदानी, ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच. मुंबई ही निगोशिएबल नाहीये. मुंबईसाठी, धारावीसाठी आम्ही लढत राहू आणि कुठच्याही मालकाच्या घशात हे जाऊ देणार नाही.
पण दिवसेंदिवस तुमचा लढा आक्रमक होतोय, परंतु देखील अदानीकडून देखील वेगवेगळे पावलं उचलली जात आहेत. पंच्याऐंशी टक्के
त्यांनी कुठचीही पावलं उचलल्या ते माहीर आहेत. जेव्हा जेव्हा मी अजून एक पाहतो सोशल मीडियावर, मी जेव्हा जेव्हा ह्या धारावीबद्दल लिहितो, जास्तीत जास्त भाजपकडून ट्रोलिंग, शिव्या, आरोप हे धारावीच्या आणि अदानीच्या विषयावर होत आहेत. भाजपबद्दल बोला तर कोणी ट्रोलिंग करत नाही, कारण ते भाजपचे ट्रोल्स नुसतं अदानीवर आता अवलंबून आहे. कितीही त्यांनी आक्रमक झाले तरी मुंबईसाठी आम्ही लढू आणि जिंकू.
सर, बाकी एस आर ए प्रकल्पामध्ये आहे त्याच जागेवर पुनर्विकास होत असतो, मात्र धारावीमध्ये देवनार असेल किंवा मुलुंड.
बिलकुल, मी हेच सांगत आलेलो आहे की दोन मागण्या महत्वाच्या आहेत ह्याच्यात. पहिलं म्हणजे पात्रता ही दोन हजार बावीसचा कट ऑफ ठेवावी आणि दुसरं म्हणजे जसं सगळीकडे एस आर ए मध्ये इन्सिटू रिडेव्हलपमेंट होते, तिकडच्या तिकडेच त्यांना घरं मिळतात, तिकडच्या तिकडेच त्यांना घरं मिळाली पाहिजेत. कारण धारावी हा कदाचित जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा असू शकतो. आता जे काही आमच्या कानावर येत आहे ते F S I one point three थ्रीचा प्राप्त होण्यासाठी अदानी हे टॉयलेटचा देखील सर्वे करतायत आणि ते देखील प्रॉपर्टीमध्ये दाखवत आहेत. म्हणजे बाथरूम असेल, पब्लिक टॉयलेट असेल, कुठचं बेंच असेल, कुठचा पोल असेल, हे देखील त्यांनी दाखवायचं सर्वेमध्ये आणि मग त्याच्या अगेन्स्ट त्यांनी एक पॉईंट तीन तीनचा एफ एस आय घ्यायचा. हे आता अदानीचा प्रयत्न आहे. पण हा जगातला सर्वात मोठा लँड घोटाळा, जमीन घोटाळा भाजपचा आम्ही करू देणार नाही.
कुर्ल्याची जागा, मदर डेअरीची जागा अदानी समूहाला दिल्यानंतर तिथल्या आमदारांनी अजून स्पष्टीकरण देखील दिलं नाही, ते बोलत देखील नाहीत. कारण
बघा, ते आमदार आहेत, ते लुटेरे आहेत, ते डरपोक आहेत, ते पळून गेले होते. त्यांनी आधी सांगितलं होतं ते आणि मिहीर कोटेचानी की मुलुंड आणि कुर्ल्याची जागा आम्ही अदानीला देणार नाही. आता कुठे आहेत, काय बोलतायत? आरोप करायला पुढे पुढे पळत असतात, गुवाहाटीला जायला पुढे पुढे होते, आता कुठे आहेत?
सर, एक अ, याचबरोबर एक राजकीय प्रश्न. पाच तारखेला मोर्चा आहे, दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत. अनेक वर्षानंतर ती आपल्या अ, मतानुसार की महाराष्ट्राची इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. कशा प्रकारे मोर्चा असेल, कशा प्रकारे संभाषण झालं?
हिंदीची सक्ती नसावी आणि आपण पाहतोय जे महाराष्ट्रात तोडू फोडू आणि राजकारण करू हे जी भाजपचं धोरण आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळेच एकत्र येतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, मनसे असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन रस्त्यावर लढू. महाविकास आघाडीतले असतील किंबहुना भाजपमध्ये देखील जर मराठी प्रेमी कोणी असेल आणि जर लाज लाज उरली असेल तर त्यांनी यावं.
जुन्या समितीचा हवाला दिला जातो, जुन्या
एक मिनिट, मराठी होऊ द्या.
सर सर एक सतत एक उदाहरण दिल- दिलं जात आहे रघुनाथ
जुन्या समितीचा हवाला दिला जातोय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतानाच दिवसासूत्र.
मला वाटतं एक आहे अहवाल येणं एक गोष्ट.
माशेलकरांचं.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.